हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे वडीलांच्या वहीतलं सोनं. घराची साफसफाई सुरू होती. दिवाळी जवळ आली होती आणि मी, आर्या, नेहमीप्रमाणे आईला मदत करत होते. जुन्या कपाटात काही फाटके फोटो, जुनी पावती आणि एका कोपऱ्यात ठेवलेली एक काळसर वही सापडली. वहीची पानं थोडी पिवळी पडलेली, अक्षरं नीटसं, पण एका विचित्र पद्धतीने लिहिलेली होती. प्रत्येक पानावर फक्त एक नाव आणि त्याखाली एक तारीख. उदाहरणार्थ, शरद गायकवाड, तेवीस एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. विनिता देशमुख, अकरा जून दोन हजार एक. सुलोचना माने, पंधरा सप्टेंबर दोन हजार पाच. मी थोडी गोंधळले. हे काय असावं बरं? आईनं वही पाहिली आणि म्हणाली, ही तुझ्या वडिलांची जुनी वही आहे. पण यात काय लिहिलंय ते मला पण माहीत नाही. ते कुणालाही सांगायचे नाहीत. माझे वडील अण्णासाहेब देशमुख. गावातले एक आदर्श शिक्षक, थोडे शिस्तप्रिय, पण अंतर्बाह्य माणुसकीने ओथंबलेले. त्यांच्या मृत्यूला आता पाच वर्षं झाली होती, पण अजूनही त्यांचं नाव गावात आदराने घेतलं जायचं. रात्री वही उघडून बसले तेव्हा लक्षात आलं, काही नावं मला ओळखीची वाटत होती. शरद गायकवाड. आपला शेजारी, जो आता पुण्यात मोठ्या कंपनीत आहे. सुलोचना माने, ती बाई, जी कधी आपल्या घराजवळ रडत बसलेली दिसायची. कुतूहलाने मी दुसऱ्या दिवशी आईला विचारलं, आई, मला खात्री आहे ना? ही फक्त वही आहे, यातलं काही अर्थपूर्ण नाही का? आईनं शांतपणे म्हटलं, तुझ्या वडिलांचं आयुष्यच अर्थपूर्ण होतं बाळा. कदाचित ह्याच वहीत त्यांचा पुरावा असेल. त्या रात्री मी ठरवलं, या नावांच्या मागचं रहस्य उलगडायचंच. पहिलं नाव शरद गायकवाड. मी त्याला फोन केला, शरद काका, मला बाबांबद्दल काही विचारायचं होतं. तो थोडा थांबला आणि म्हणाला, तुझ्या बाबांमुळेच मी आज इथपर्यंत आलोय गं. बारावीत मी कॉलेज सोडणार होतो कारण फी भरण्याचे पैसे नव्हते. तुझ्या बाबांनी गुपचूप फी भरली, पण त्यांनी शपथ घातली की कुणालाही सांगू नको. मी गप्प बसले. माझ्या डोळ्यांत अश्रू आले होते. दुसरं नाव विनिता देशमुख. मी गावात चौकशी केली. समजलं ती आता नगरात एका शाळेत शिक्षिका आहे. मी तिच्याकडे गेले. तिनं मला बघताच विचारलं, तू अण्णासाहेबांची मुलगी का? मी मान हलवली.
ती थोडी थबकली आणि मग हळूच म्हणाली, "तुझ्या बाबांनी मला शिक्षिका बनवलं. माझा नवरा मला सोडून गेला होता. सगळे टिंगल करायचे, पण तुझ्या बाबांनी शाळेत मला काम दिलं आणि आत्मसन्मान दिला." मी भारावले. वहीतली तारीख तिच्या आयुष्याचा नवा अध्याय ठरली होती. अकरा जून दोन हजार एक. सुलोचना माने. ती बाई कधी आपल्या घराजवळ दिसायची. मी लहान होते तेव्हा तिचं रडणं आठवतंय. मी तिच्या घराकडे गेले. ती वृद्ध झाली होती, पण माझं नाव ऐकताच तिचे डोळे पाणावले. "अण्णासाहेबांची मुलगी?" मी पुन्हा मान हलवली. ती म्हणाली, "माझा मुलगा आज जिवंत आहे, फक्त तुझ्या वडिलांमुळे. त्याला अपघात झाला होता. मी पैसे जमवू शकत नव्हते. तुझ्या वडिलांनी रात्रीच्या वेळी सोनं गहाण ठेवलं आणि हॉस्पिटलात पैसे भरले. पण त्यांनी मला सांगितलं, कोणालाही सांगू नको. फक्त त्याचं आयुष्यच माझं बक्षीस आहे." मी स्तब्ध झाले. वहीतली तारीख पंधरा सप्टेंबर दोन हजार पाच म्हणजे त्या घटनेचा दिवस. वहीच्या शेवटच्या पानावर काही लिहिलं नव्हतं, फक्त एक ओळ होती. माणूस मोठ्या पदाने नाही, तर कुणाच्या आयुष्यात प्रकाश पाडून होतो. त्या क्षणी मला कळलं, बाबा फक्त शिक्षक नव्हते, ते आयुष्य शिकवणारे होते. त्यांच्या वहीत वाढदिवस नव्हते, ती माणुसकीची नोंद होती. त्यांनी मदत केलेल्या प्रत्येक व्यक्तीचा दिवस आणि त्यांनी दुसऱ्यांच्या आयुष्यात आणलेल्या उजेडाचा दिवस. काही दिवसांनी मी ती वही हातात घेतली आणि नवीन पान उघडलं. त्यावर लिहिलं, आर्या देशमुख, सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आईनं विचारलं, "ही तारीख कशासाठी गं?" मी हसले आणि म्हणाले, "ही ती तारीख आहे, ज्या दिवशी मला वडिलांचं खरं धन सापडलं." मी ठरवलं, ही वही आता पुढे मी भरवणार. ज्यांना शक्य असेल तशी मदत करायची, पण नावाशिवाय, गाजावाजाशिवाय. कारण वडिलांचं सोनं सोन्याच्या तिजोरीत नव्हतं, ते माणसांच्या आठवणींमध्ये होतं. वर्षभरानं गावात अण्णासाहेब मेमोरियल ट्रस्ट स्थापन झाला. शाळेच्या भिंतीवर त्यांच्या हातांनी लिहिलेली तीच ओळ कोरली गेली. मदत केली की सांगू नको, कारण खरी दानशूरता ही गुपितातच फुलते. आणि मी दरवर्षी एक नवीन नाव आणि एक नवीन तारीख त्या वहीत लिहिते. कारण त्या वहीतील प्रत्येक पान म्हणजे वडिलांच्या आत्म्याचं जिवंत रूप होतं. त्यांनी आयुष्यभर दिलेले तेच धडे मी जगते. ज्याच्या वहीत माणसं लिहिलेली असतात, तो खऱ्या अर्थानं श्रीमंत असतो.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.